लोण्यासारखे मऊसूत, पांढरे शुभ्र, मस्त कळीदार हातवळणीचे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. उकडीचे मोदक परफेक्ट बनण्यासाठी पाण्याचं आणि तांदळाच्या पिठाचं प्रमाण योग्य असणं खूप महत्त्वाचं आहे. मोदक वातड न होण्यासाठी, पांढरे शुभ्र राहण्यासाठी आणि मस्त मऊसूद होण्यासाठी भरपूर टिप्स यामध्ये शेअर केलेले आहेत. साबुदाण्याचं किंवा इतर कोणतंही पीठ न वापरता फक्त तांदळाच्या पिठाचे हे मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. तर त्यासाठी सुरुवातीला मोदकासाठी सारण बनवून घेऊयात. तर पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करून घेतलं. यामध्ये दोन कप ओल्या नारळाचा चव घेतला. घरीच असा पांढरा शुभ्र नारळाचा चव कसा बनवायचा याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुपावरती काही सेकंद हा नारळाचा चव परतून घ्यायचा. आता यामध्ये पाऊण कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. नारळाचा चव आणि गुळाच्या एवढ्या प्रमाणात सारण अगदी परफेक्ट गोड बनतं. आता मंद आचेवरच सतत हलवत गूळ चांगला वितळवून घ्यायचा. नारळाच्या चवमध्ये गूळ व्यवस्थित मिक्स व्हायला हवा. तर फक्त दोनच मिनिटात हे दोन्हीही चांगलं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. यामुळे सारण चांगलं मिळून येतं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारणाला पाणी सुद्धा जास्त सुटत नाही आणि शेंगदाण्याचं कूट वापरल्यामुळे सारण चवीला सुद्धा मस्त बनतं. गॅस बंद केलेला आहे. यामध्ये अर्धा छोटा चमचा वेलची पूड आणि पाव चमचा जायफळाची पूड घेतली. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर थोडं तरी शेंगदाण्याचं कूट यामध्ये नक्की वापरून पहा, सारण चवीला अतिशय छान बनेल. आता तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊयात. तर एका कढईमध्ये पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. तर हे पहा, एक कपला थोडंसं कमी पाणी इथे मी वापरलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. एक ते अर्धा चमचा यामध्ये तूप घालायचं. तुपाचा जास्त वापर करायचा नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी फक्त गरम न करता चांगली उकळी काढून घ्यायची. चांगली उकळी फुटल्यानंतरच यामध्ये तांदळाचं पीठ घालायचंय. तर इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. असंच वरच्यावर हे भरून घेतलेलं आहे, जास्त दाबून घेतलेलं नाही. पाण्यामध्ये पीठ घालायचं, लाटण्याच्या किंवा स्पॅच्युलाच्या सहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं. या प्रोसेसला गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची. सगळं पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवं, म्हणजे पीठ मळून घेताना पिठाच्या जास्त गुठळ्या होत नाहीत. आता गॅस बंद करायचा. यावरती झाकण ठेवून दहा ते बारा मिनिट हे असंच ठेवून द्यायचं. या वेळेमध्ये आतमध्ये तयार झालेल्या वाफेमुळे पिठाला चांगली उष्णता मिळते. यामुळे तांदळाच्या पिठाला चांगला चिकटपणा येतो आणि याची पारी बनवताना अजिबात तुटत नाही, पातळ पारी बनून तयार होते. दहा ते बारा मिनिटानंतर ही तांदळाची उकड एखाद्या परातीमध्ये काढून घ्यायची. गरम असतानाच पेल्याच्या साह्याने मळून घ्यायची, म्हणजे यामध्ये छोट्या छोट्या गुठळ्या सुद्धा तयार होत नाहीत. उकड हलकीशी थंड होईपर्यंत पेल्याच्या साह्याने मळून घ्यायचं. तांदळाच्या पिठाशिवाय यामध्ये साबुदाण्याचं पीठ किंवा इतर कोणतंही पीठ वापरलेलं नाही आणि तरी सुद्धा उकडेला व्यवस्थित चिकटपणा येणार आहे आणि यामुळे मोदक सुद्धा पांढरे शुभ्र बनणार आहेत.
हाताला जास्त चिकटत असेल तर अगदी थोडंसं तूप घ्यायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. जास्त तुपाचा वापर करायचा नाही, नाहीतर मोदक उकडल्यानंतर पांढरा शुभ्र असा रंग राहत नाही. तर तीन ते चार मिनिटे हे चांगलं मळून घेतलेलं आहे. मळून घेतल्यानंतर फक्त पाच मिनिटे हे असंच ठेवून दिलं आणि आता लगेचच मोदक करायला घेऊयात. तुम्हाला आवडेल तसे लहान मोठ्या आकाराचे कसेही मोदक बनवू शकता. तर याचा एक छोटा गोळा बनवून घेतलेला आहे. दोन्ही अंगठे आणि बोटांना अगदी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. याची एक अशी वाटी बनवून घ्यायची. याची पारी जाड न ठेवता जितकी पातळ आपल्याला करता येईल तशी करून घ्यायची आणि आपण नेहमी बनवतो त्याच पद्धतीने याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. हाताला पीठ जर चिकटत असेल तरच थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता कळ्या पाडून घेताना सुद्धा जवळजवळच पाडून घ्यायच्या, म्हणजे भरपूर कळ्यांचा मस्त कळीदार मोदक तयार होतो. तर हे पहा, खालपर्यंत व्यवस्थित याच्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि अशी एक वाटी बनवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूद लुसलुशीत ही पारी बनवून तयार झालेली आहे. जितकी खोलगट ही वाटी बनेल तितकं जास्त सारण यामध्ये भरून घेता येतं. तर इथे मी दोन चमचे सारण भरून घेतलेलं आहे. आता अंगठा आणि बोटाच्या मधला भाग जो असतो ना त्याचा वापर करून या कळ्या व्यवस्थित एकत्र आणायच्या आणि फक्त शेंड्याला मोदक चिकटवून घ्यायचा आणि मोदकाचा आकार द्यायचा. यामुळे खालच्या ज्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत त्याच्यावरती जास्त दाब पडत नाही आणि मोदकाला आकार सुद्धा चांगला देता येतो. तर याच पद्धतीने सगळे मोदक बनवून घ्यायचे. आता या ठिकाणी तुम्हाला हातवळणीचे मोदक बनवायचे नसतील तर कोणत्याही प्रकारचा साचा सुद्धा वापरू शकता. उकड काढायची ही पद्धत वापरली तर हाताने बनवले किंवा कोणताही साचा वापरला तरी सुद्धा हे उकडीचे मोदक अगदी परफेक्ट बनतील. शेवटचा मोदक बनवेपर्यंत पीठ सुद्धा सुकल्यासारखं वाटणार नाही. अगदी मऊ आणि पातळ पारी बनून तयार होईल. पारीच्या कडा सुद्धा तुटल्यासारख्या होणार नाहीत, कारण उकडीला अगदी परफेक्ट पाहिजे तसा चिकटपणा येतो. यामध्ये चिकटपणा येण्यासाठी साबुदाण्याचं पीठ जर वापरलं तर मोदक उकडून घेतल्यानंतर थोड्या वेळानंतर लगेचच वातड होतात. त्यामुळे फक्त तांदळाचं पीठ वापरून मोदक बनवले तर मस्त मऊसूद होतात, वातड होत नाहीत आणि पांढरा शुभ्र रंग येतो. तांदळाच्या पिठाच्या प्रकारानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. तर इथे मी पिठापेक्षा पाणी थोडंसं कमी वापरलेलं आहे. यामुळे उकड जास्त चिकट होत नाही आणि मोदकांना कळ्या सुद्धा व्यवस्थित पाडता येतात. या पद्धतीने सुद्धा मोदकाच्या तळापर्यंत कळ्या पाडून घेऊ शकता. म्हणजे याची वाटी सुद्धा खोल तयार होते, सारण सुद्धा भरपूर भरून घेता येतं. तांदळाच्या पिठाच्या एवढ्या प्रमाणात पंधरा ते सोळा या आकाराचे मोदक बनून तयार होतील. फक्त तांदळाचंच पीठ यामध्ये वापरल्यामुळे मोदक दिसायला सुद्धा सुंदर दिसतात आणि अतिशय मऊसूद राहतात. तर या पद्धतीने सगळे मोदक करून घेतलेले आहेत. मोदक थंड झाल्यानंतर सुद्धा वातड न होण्यासाठी, मऊसूद राहण्यासाठी आणि पांढरे शुभ्र दिसण्यासाठी मोदक उकडून घेताना पाण्यामध्ये बुडवून मगच उकडून घ्यायचे. यामुळे मोदक व्यवस्थित आतपर्यंत शिजला जातो. थंड झाल्यानंतर सुद्धा मऊ राहतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पांढरे शुभ्र दिसतात. तर एक एक मोदक या पद्धतीने पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि मग स्टीमरमध्ये ठेवायचा. स्टीमरमध्ये पाणी अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटे मोदक उकडून घ्यायचे आणि दहा ते बारा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मोदक मस्त पांढरे शुभ्र दिसत आहेत. चकाकीपणा सुद्धा मस्त आलेला आहे, मऊ झालेले आहेत. स्टीमरला तूप सुद्धा लावून घेऊ शकता किंवा या पद्धतीने बटर पेपर ठेवू शकता.
तर अतिशय मऊसूद आणि मस्त कळीदार मोदक बनवून तयार झालेले आहेत. गणेश चतुर्थीला नैवेद्यासाठी जरी हे मोदक बनवायचे असतील, आदल्या दिवशीच सारण बनवून ठेवू शकता, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी नैवेद्यासाठी अगदी झटपट हे मोदक बनतील. गरम असतानाच थोडंसं तूप आणि केशरचं दूध सुद्धा यामध्ये वापरू शकता. तर मस्त मऊसूत पांढरे शुभ्र हातवळणीचे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी लोण्यासारखे मऊसूत झालेले आहेत. यामध्ये सांगितलेल्या या टिप्स वापरल्यानं अगदी मऊसूत परफेक्ट मोदक बनवून तयार होणार आहेत. तर गणेशोत्सवामध्ये एकदा तरी या पद्धतीने असे मोदक नक्की करून पहा. बाप्पांना तर आवडतीलच आणि घरातल्या सगळ्यांना खूप आवडतील. रेसिपी नक्की करून पहा.